नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती ज्ञानसागरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला हा चॅनल म्हणजे आपल्यासारख्याच शेतकरी बांधवांसाठी माहितीचा एक सोपा आणि खात्रीशीर स्रोत आहे. इथे आपण शेतीतले नवीन विचार, नवीन पद्धती अगदी सोप्या भाषेत समजून घेतो. आणि आज आपण एका अशाच खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की आपली शेती तिला एका फायदेशीर व्यवसायात कसं बदलायचं. चला तर मग सुरुवात करूया. बरं, एक प्रश्न विचारतो. खरंच असं होऊ शकतं का की आपल्या फक्त एका एकर जमिनीतून शहरात काम करणाऱ्या एखाद्या इंजिनियरपेक्षाही जास्त पैसे कमावता येतील? ऐकायला कदाचित हे थोडं अशक्य वाटेल, नाही का? पण आज आपण हेच पाहणार आहोत की योग्य नियोजन केलं तर हे स्वप्न सत्यात कसं उतरू शकतं.
तर मग अडचण नेमकी कुठे आहे? अडचण आहे आपल्या पारंपरिक विचारसरणीत. म्हणजे बघा, पिढ्यानपिढ्या आपण जशी शेती करत आलोय तशीच पुढे करत राहतो. पण आता काळ बदललाय, खर्च वाढलाय, जमिनीचे तुकडे लहान लहान झालेत. त्यामुळे आता शेतीकडे फक्त एक परंपरा म्हणून नाही, तर एक पक्का व्यवसाय म्हणून बघण्याची वेळ आलीय.
हा फरक बघा किती स्पष्ट आहे. एका बाजूला आहे आपली पारंपरिक शेती, जिथे उत्पन्न मर्यादित आहे, खर्च वाढतोय, आणि दुसऱ्या बाजूला आहे व्यावसायिक शेती, जिथे जास्त नफा मिळवण्याची प्रचंड संधी आहे. हीच व्यावसायिक मानसिकता म्हणजे बिझनेससारखा विचार करण्याची पद्धत आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे.
कुठल्याही मोठ्या कामाचा किंवा व्यवसायाचा पाया नेहमी मजबूत असावा लागतो. चला तर मग आपणही आपल्या नफ्याच्या पिरामिडचा म्हणजे एका त्रिकोणी इमारतीचा पाया रचूया. आपण अशा पिकांबद्दल बोलूया जी आपल्याला एक स्थिर आणि खात्रीशीर उत्पन्न देतील आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यात धोका खूप कमी असेल.
आता बघा, ज्या भागात साखर कारखाने आहेत ना, तिथे ऊस म्हणजे एका विश्वासू मित्रासारखा आहे. का? कारण त्याचा भाव आधीच ठरलेला असतो. त्यामुळे बाजारात काय होतंय याचं टेन्शन कमी, धोका खूप कमी असतो आणि एक स्थिर उत्पन्न मिळत राहतं.
आता कांद्याचं बघा. कांदा हे असं पीक आहे ज्यात सुरुवातीचा खर्च तुलनेने कमी असतो. मान्य आहे की बाजारात त्याच्या भावात खूप चढ उतार होतात, पण जर योग्य वेळ साधली, योग्य वेळी विक्री केली, तर हाच कांदा आपल्याला जबरदस्त नफा मिळवून देऊ शकतो.
हे आकडे बघा, यावरून अगदी स्पष्ट होते की ऊस आणि कांदा ही दोन पिकं मिळून आपल्याला एकरी काही लाखांचा एक स्थिर आधार तयार करून देतात. हाच तो पाया आहे ज्यावर आपण आपल्या नफ्याची एक मोठी इमारत बांधणार आहोत.
चला, आता पाया तर पक्का झालाय. आता आपल्या पिरॅमिडच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आता आपण अशा पिकांबद्दल बोलूया जी एका वर्षाच्या आतच आपल्याला मोठं उत्पन्न देतात आणि आपला नफा अनेक पटींनी वाढवतात.
शेडनेट म्हणजे पिकांसाठी एक प्रकारचं कापडी घरच. अशा नियंत्रित वातावरणात ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची घेणं प्रचंड फायदेशीर ठरू शकतं.
या पिकाचं उत्पादन चक्र म्हणजे लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा वेळ खूप जलद असतो. ही प्रक्रिया बघा किती सोपी आणि वेगवान आहे. फक्त पाच ते सहा महिन्यात पीक तयार होतं आणि विक्रीसाठी बाजारात जातं. याचा अर्थ काय, तर हातात लवकर पैसा येतो. आता केळी आणि पपईबद्दल बोलूया. यांचे आकडे बघून तर खरंच आश्चर्य वाटेल. ही दोन्ही पिकं मध्यम कालावधीत म्हणजे एक दोन वर्षात आपल्याला प्रचंड नफा मिळवून देण्याची ताकद ठेवतात. आता आपण आपल्या पिरामिडच्या थेट शिखराकडे म्हणजे टोकाकडे आलो आहोत. ही अशी गुंतवणूक आहे जिथे संयम लागतो, सुरुवातीचा खर्चही जास्त असतो, पण एकदा का पीक सुरू झालं की मग अनेक वर्ष भरघोस उत्पन्न मिळत राहतं. ड्रॅगन फ्रूट हे पीक म्हणजे एका दीर्घकालीन मालमत्तेसारखं आहे. म्हणजे जसं आपण एखादी जागा घेऊन ठेवतो ना तसं. याला पाणी कमी लागतं, फवारणी कमी लागते आणि एकदा लागवड केली की तब्बल वीस वर्षांपेक्षा जास्त काळ उत्पन्न मिळत राहतं.
या टाइमलाईनवरून आपल्याला या गुंतवणुकीचा संपूर्ण प्रवास स्पष्ट दिसतो. पहिल्या वर्षी थोडा धीर धरावा लागतो, खर्च असतो पण उत्पन्न नसतं. पण तिसऱ्या वर्षापासून जो परतावा मिळायला लागतो तो प्रचंड असतो. हीच खरी दीर्घकालीन गुंतवणूक आहे.
द्राक्ष आणि डाळिंबासारख्या फळबागांची शेतीसुद्धा अगदी अशीच आहे. या पिकांना परदेशात म्हणजे निर्यातीसाठी मोठी मागणी असते. त्यामुळे अनेक वर्ष सातत्याने चांगलं आणि उच्च उत्पन्न मिळतं.
बरं, आता आपण अशा पिकांबद्दल बोलूया जी एक प्रकारचा जुगार आहेत. म्हणजे यात धोका जास्त आहे, पण जर डाव यशस्वी झाला तर मिळणारा नफाही तितकाच मोठा असतो.
टोमॅटो आणि आले ही धाडसी शेतकऱ्यांची पिकं आहेत असं म्हटलं जातं. इथे योग्य वेळ साधणं, चांगलं नियोजन करणं आणि बाजारपेठेचं ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. जर हे जमलं तर नशिबाचं दार उघडू शकतं.
इथली नफ्याची क्षमता पाहिलीत का? अविश्वसनीय वाटते, नाही का? पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की जास्त नफ्यासोबत जास्त धोकाही येतो. त्यामुळे पूर्ण अभ्यास केल्याशिवाय ह्या पिकांची निवड करणं टाळावं.
तर आत्तापर्यंत आपण जवळजवळ दहा वेगवेगळ्या पिकांबद्दल बोललो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही पीक स्वतःहून नफा देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते पीक घेणारा शेतकरी आणि त्याचा दृष्टिकोन.
आणि आता आपण आपल्या पिरामिडच्या सर्वात महत्त्वाच्या भागावर म्हणजे टोकावर आलो आहोत. यशाचं खरं रहस्य कोणत्याही पिकात नाही, ते दडलेलं आहे शेतकऱ्याच्या मानसिकतेत, त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीत.
आजचा शेतकरी फक्त एक उत्पादक म्हणजे पीक घेणारा नाहीये, तो एक मॅनेजर आहे जो खर्च, वेळ आणि माणसं यांचं नियोजन करतो. आणि तो एक मार्केट विश्लेषकसुद्धा आहे, म्हणजे बाजारात कधी भाव वाढेल, कधी कमी होईल याचा तो अंदाज घेतो.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, यशस्वी होण्यासाठी हे चार स्तंभ खूप महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे ज्ञान, दुसरं शिस्त, तिसरं बाजाराची समज आणि चौथं म्हणजे सातत्य. याच गोष्टी आपल्या शेतीला एका यशस्वी व्यवसायात बदलू शकतात.
शेवटी आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपण जमिनीत पीक तर पेरतोच, पण त्याआधी आपल्याला आपल्या मनात योग्य मानसिकता पेरावी लागेल. कारण योग्य मानसिकता असेल तर कोणतीही जमीन सोनं उगवू शकते.
आजचं हे विश्लेषण आपण इथेच थांबवत आहोत. पण जाता जाता एका प्रश्नासोबत, एक यशस्वी कृषी उद्योजक बनण्याच्या दिशेने पहिलं पाऊल कोणतं असू शकतं? यावर नक्की विचार करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि शेती ज्ञानसागर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.